सांगतो मी, सुडी रचणे हा फार सोपा खेळ आहे. तुम्ही पाहू शकता इकडं आपण सुडी रचणे चालू केलेली आहे. हे पहा, बुडकं साईडला आहे आणि घाटे या साईडला आहे आणि नेमकंच चवाळं आपण टाकलेलं आहे इथं. हे पहा, हिरवगार आहे. तर हे कसं रचायचं आपण, हे जे बुडकं दिसतात तुम्हाला हे पलीकडल्या साईडला असावे. हे पहा, तुम्हाला दिसतात ना या साईडला खाली खाली पाहू शकता तुम्ही. तर आता आपण हे जा गंज आलेला आहे चवाळाचा, तर हा आपण खाली करू एकाच मिनटात. आणि एका मिनटात खाली केल्यानंतर आप तुम्हाला लेवल दाखवतो मी किती राहिली आपल्या सुडीची आणि काय सध्या स्थिती आहे. सध्या एल शेपमध्ये बनवलं आहे आपण. हे पहा, ही इथून इथपर्यंत. हे काही रॉकेट सायन्स नाही लागत याला सुडी रचायले. सुडी रचणे फार सोपी कला आहे आणि तुम्हाला ती अवगत झालीच पाहिजे तुम्ही जर ग्रामीण क्षेत्रात असाल तर. हे म्हणजे एकदम आरामशीर काम आहे, खुर्चीवर बसल्यासारखं. फक्त काय चवाळं आलं की हे चवाळं खाली करायचं, त्याचबरोबर जे हे आपलं हरभरा आहे जो साईड साईडला लावायचा, किंवा तुम्ही सोयाबीन बी करत असाल तर सोयाबीन बी साईड साईडला लावायची. मस्त एकदम ओके काम हे सुडीवर राहणाऱ्याचं. एकदम आबद जीवन आहे, पण तुम्हाच्या कसं एक दोन जण चवाळे वाहत असेल तरच आबद आहे, नाही तर काही खरं नाही. लई कठीण काम आहे मग जीवनात. आता त्याच तो संदर्भ राहू द्या. आता मी काय करतो, पटकन आता सुडीच्या कामाला लागतो, कारण दुसरं बी चवाळा येत आहे. हे पहा, वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. हे चवाळ बांधून देणं लावलं आहे आणि ते चवाळा आता पटकन ये येतं आहे मला असं वाटतं आहे. आता ते यायच्या आधी आपण आपल्या तयारीला लागायचं आणि <clears throat> त्यासाठी आपण आता काय करणार, पटकन या गंजावर भिडणे. हा आहे आपला इळा आणि आता आपण चालू करणार आहे सुडी रचणं. तर पाचच मिनटात आता हे खाली करणं आहे गंज. तर चला इळा उचलूया आणि व्हिडिओ करूया बंद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो. Signing in Rahul Gawai Vlogs. Bye मित्रांनो.